नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फोरम MPSC अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. तर हे बघा, समाज कल्याण विभागाची जी भरती आहे 2024ची, त्याची दुसऱ्या वेळा ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे फॉर्म भरण्याची डेट वाढलेली आहे. म्हणजे ज्या लोकांनी राज्यसेवेच्या एक्झाममुळे 1 डिसेंबरला होती आपली राज्यसेवा, ती झालेली आहे. ती 30 नोव्हेंबरपर्यंत डेट होती. आता ही नवीन वाढून 16 डिसेंबरपर्यंत झालेली आहे. म्हणजे आता ही 16 तारखेपर्यंत, ह्या महिन्याच्या 16 तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे, वाढलेली आहे. ही दुसऱ्या वेळा वाढलेली आहे. तर आता इथून पुढं काही वाढणार नाही. ज्या लोकांनी राज्यसेवेमुळे फॉर्म भरलेले नव्हते याचे, तर ते भरून घ्या. आपल्या ह्या चॅनलवर त्याच्यासाठी कुठला सिलेबस लागतो आहे आणि त्याची डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला ह्याच्या आधी व्हिडिओ दिला होता. परंतु लोकांचे SMS येत होते की डेट आहे ना ती चुकीची सांगितली गेली. डेट चुकीची नाही, ती मागची डेट होती, ती 30 नोव्हेंबरच होती. आत्ता हे नवीन वाढून डेट ही 16 डिसेंबर झालेली आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, समाज कल्याण विभागाची जी ॲड होती ती 10 ऑक्टोबरला आली होती. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, आता तीन दुसऱ्या वेळा वाढवून ही 16 डिसेंबरपर्यंत ॲडव्हर्टाइजमेंटची लास्ट डेट आहे 16 डिसेंबर. जागेचा तपशील आणि सर्व आपण आपल्या व्हिडिओमध्ये, आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे ते इथं सांगत नाही परत. अजून एक याच्यामध्ये म्हणजे बृहन्मुंबईची महानगरपालिकेची जी ज्युनियर इंजिनियर म्हणजे टेक्निकल पोस्टसाठीची जी ॲड आहे ना, त्याची पण डेट वाढलेली आहे. 26 नोव्हेंबर ते 16 डिसेंबर 2024 इथं आहे आता फॉर्म भरण्याची डेट. सो ज्या लोकांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांनी फॉर्म भरून घ्या. आणि सिलेबस आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ह्या चॅनलच्या लिंकच्या खाली तुम्हाला जी लिंक असेल तिथं क्लिक करा, तुम्ही फॉर्म भरण्यासाठी त्या साईटवर जाल तुम्ही ऑटोमॅटिक. आणि जर तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट पाहिजे असेल तर खाली टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं टिक करा. तिथं गेल्यानंतर तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट मिळून जाईल. धन्यवाद, जय हिंद.